धन्य प्रसाद खोरा, धन्य. राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात बोलले म्हणून मनोज जरांगेंना म्हणताय उत्तर विचारा. अरे कुठला समज कुठं लावा लागले? अरे किती बौद्धिक दिवाळखिरी, किती हा बालिशपणा. अमेरिकेत राहुल गांधी काय बोललेत हे समजण्या एवढी बौद्धिक क्षमता प्रसाद खोर तुमची नाही. स्पीकर फाटल्यासारखं बोलायचं आणि उठसूट एक अजेंडा पक्षाने दिलाय मनोज जरांगेंच्या अंगावर धावून जायचं, तेवढं काम सुरू आहे. त्या बळावरतीच तुम्हाला असणारं कॉन्ट्रॅक्ट बारा भानगडी मिळणार आहेत. व कशाचं पण विश्लेषण करायला निघायचं काय? माहित आहे का मोहन भागवतने आरक्षणांना विरोध केलेला आहे आणि त्यावर बिहारमध्ये निवडणुका हरलेले आहेत. इतिहास माहीत नाही. तुझा स्पीकर फाटलेला आवाज संविधान दिल्लीत जाळलं तेव्हा कुठं होता? का त्याचा निषेध केला नाही? हिंदूंनी हिंदूकडूनच व्यवहार करावा या नितेश राणेचा निषेध का करत नाही? धर्मनिरपेक्ष भारताला चिरफाड करायला निघालेले तुम्ही मनोज जरांगेंना विचारताय राहुल गांधीला विचारा म्हणून. अरे कोणता संबंध कुठं लावतोय प्रसाद खोर? आपली बौद्धिक क्षमता राहुल गांधी काय बोललेत हे ओळखण्या एवढी नाहीत. ते म्हटलेत की या देशातली असमानता विषमता संपेपर्यंत आरक्षण राहील, आरक्षण घालवणार असं नाही बोलले. त्याच्यामुळे समजण्या एवढी बौद्धिक क्षमता नाही, बोलू नये. खोटं बोल, रेटून बोल, भांडकुदळ अवस्था झालेली ती थांबवा. हसू व्हायला लागले तुमचं. ठीक आहे, तुम्हाला अजेंडा दिलाय मान्य आहे, पण कुठेही काही बराळायचं थांबवा.